स्वामी समर्थ. मंडळींनो, आपण ज्या दिवसाची आतुरतेने अक्षरशः डोळ्यात तेल घालून वाट पाहत होतो आणि ज्या दिवसासाठी आपण एकवीस दिवसापासून, सात दिवसापासून किंवा अकरा दिवसांची असेल किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, या सर्व सेवा आपण संकल्पयुक्त करत होतो. कुठेतरी आपली काही इच्छा होती किंवा आपली गुरुदक्षिणा द्यायची आहे किंवा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण या सर्व सेवा चालू केल्या होत्या. कशासाठी? तर त्या फक्त एका दिवसासाठी. तो दिवस म्हणजेच कुठला? तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी आहे दत्त जन्मोत्सव साजरा होणार आहे, म्हणजेच दत्त जयंती साजरी होणार आहे. तर या दिवशी आपणास माहिती आहे की दत्तत्व हे मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असतं पृथ्वी तलावरती आणि या दिवशी दत्त जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात देखील साजरा होत असतो. पण आता आपण सगळ्यांनी तर सेवा केल्या आहेत, एकवीस दिवसाच्या, अकरा दिवसाच्या, सात दिवसांच्या किंवा पारायण का असेल आपण केलं आहे. पण असेही काही व्यक्ती आहेत की ज्यांना या मागच्या काही दिवसांमध्ये दत्त जयंतीनिमित्त कुठल्या सेवा करता आल्या नाहीत, एक सुद्धा सेवा करता आली नाही. मग त्या सर्वांनी उद्या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना नक्कीच गुरुदक्षिणा द्यायची आहे. तर ती गुरुदक्षिणा कुठल्या प्रकारे द्यायची आहे, कशी द्यायची आहे आणि उद्या कुठल्या अत्यंत प्रभावी सेवा करायच्या आहेत की जेणेकरून येणारं नवीन वर्ष हे आपल्यासाठी खूप सुखमय असेल आणि दत्तकृपा आणि स्वामी कृपा सदैव आपल्यावरती राहील. तर अशा प्रकारे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर माझे युट्यूब चॅनल शीतल स्वामी समर्थ व्हिजिट करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.